सतत धावपळ असल्याकारणाने तुम्ही पाणी कमी पित आहात का? किंवा मुळातच तुमची तहान कमी आहे का? तुमचं काम हे सतत उन्हात आहे किंवा उन्हामध्ये तुमचं जास्ती फिरणं होत आहे का? तुम्ही क्षारयुक्त पाणी पित आहात का? तुमच्या आहारामध्ये मांसाहाराचं प्रमाण जास्ती आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूप विचार करीत आहात का? अतिविचारामुळे कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींची अतिप्रमाणात कारणमीमांसा करण्याचा तुमचा स्वभाव असेल तर निश्चितपणे तुम्हाला मुतखड्याचा आजार होणार आहे. उन्हाळा जवळ आला की आम्ही सतत मुतखड्याचे पेशंट पाहतो. तर ज्यावेळेला तुमचा मुतखडा 20 mmच्या वरती असेल त्यावेळेला तुम्ही ऑपरेशन करू शकता, परंतु 20 mmपेक्षा कमी जर खडा असेल तर तुम्ही निश्चितपणे होमिओपॅथिक औषधं अवलंबा, कारण होमिओपॅथिक औषधांमुळे तुमचं ऑपरेशन टळणार आहे. होमिओपॅथीमध्ये नैसर्गिकरित्या मुतखडा बाहेर पडण्यासाठी औषधं दिली जातात. जर खडा मोठा असेल तर तो खडा बारीक होऊन सहजरित्या नैसर्गिकरित्या लघवीवाटे बाहेर पडण्यासाठी सुद्धा होमिओपॅथीमध्ये उत्तम अशी औषधं आहेत. तुमचं ऑपरेशन टळलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुतखडा ही तुमच्या किडनीची प्रवृत्ती आहे. मुतखडा तयार करणं ही तुमच्या किडनीची प्रवृत्ती आहे. तर आहे तो खडा पाडणे आणि वारंवार खडा तयार करण्याची किडनीची प्रवृत्ती पूर्णपणे बंद करणे हे केवळ होमिओपॅथिक औषधांनी शक्य आहे. त्यामुळे तुम्ही मुतखड्यासाठी जरूर होमिओपॅथिक औषधांचा अवलंब करा, कारण ही औषधं अत्यंत प्रभावी आहेत. तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, मुतखडा कारणे, उपाय आणि उत्तम अशी होमिओपॅथिक औषधं. लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ जरूर पहा.